लागलो.
अटकळी येथे महावितरण ठिसाळ कारभारामुळे बकऱ्यांचा बळी.
त्याला म्हणलं तू येऊन फायदा नाही, घरी आण तेव्हा तू ये, नाही तर तुलेच वाजवतील म्हणलं धरून.
वाशिम जिल्ह्यातील तोंडगाव जिल्हा परिषद सर्कलमधील अटकळी या गावामधील घटना असून शेतकरी शेतमजूर यांच्या 3 शेळ्या होत्या.
ते नेमके चालते तेव्हा.
आज दिनांक 1 मे 2024 रोजी अटकळी या परिसरात पाऊस आल्यामुळे गावातील काही इलेक्ट्रिक पोलमध्ये करंट आल्याने एका व्यक्तीला करंट लागला तर 3 शेळ्यांचा मृत्यू झाला.
घरी येणारच नाही, त्याला माहिती आणतात म्हणून.
गावातील इलेक्ट्रिक लोखंडी 5-6 पोलमध्ये हा करंट पसरल्याने जवळपास 5 हजारांचे शेळ्यांच्या मृत्यूमुळे नुकसान झाले आहे. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम इडोळे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इडोळे, बालाजी पाटील मोरे, विशाल गोटे या मंडळी पशुवैद्यकीय अधिकारी यांना फोन लावला असता कोणताही प्रतिसाद द्यायला तयार नाही, तर महावितरणाच्या अधिकाऱ्यालाही याबाबत फोन लावला परंतु प्रतिसाद देत नसल्यामुळे शेतमजूर हतबल झाले. शेतमजुरांची नावे संतोष शहाजी लंगट, आनंदा रामजी पडघन, नागोबा विनोद पडघन यांच्या शेळ्या असून जवळपास 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. झालेली नुकसान भरपाई महावितरण कंपनीने 12 तासाच्या आत द्यावी अशी मागणी शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे पदाधिकारी व शेतमजूर यांनी बोलताना व्यक्त केली. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, इंडियन न्यूज 24साठी. पाहत राहा पुढे इंडियन न्यूज 24 वरील बातम्या.
महावितरणच्या भोंगळ कारभारामुळं अटकळी या गावातील नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे, तरी महावितरण वारंवार तक्रारी देऊन सुद्धा ध्यानावर यायला तयार नाही. या गावातनी आज 4 वाजता दुपारी जवळपास 3 शेळ्या वारल्या आणि एका आई एका बाबाला शाट लागला, तरी महावितरण जागेवर यायला तयार नाही. त्या शेळ्या वारल्या पण कोणता पर्यवेक्षक अधिकारी इथं येऊन पोस्टमार्टम करायला तयार नाही. त्या सर्व अधिकाऱ्यांनी अशी गठीच केलेली आहे की नागरिकांनी मरावंच, अन्यथा या 12 तासाच्या आत हे जर लाईट बदल, हे जर पोल बदलले नाही आणि या ज्या शेळ्या वारल्या ही जर नुकसान भरपाई या महावितरण दिली नाही तर यांची गाठ अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एवढे यांनी ध्यानात ठेवावं.